सौ सई लकडे यांना पोलीस मित्र असोसिएशनचा कलाक्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाले समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी इचलकरंजी येथील सौ सई लकडे यांना कलाक्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ सई लकडे यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्ते, मी गायिका सई लकडे. अ, सर्वात आधी मी पोलीस मित्र असोसिएशन यांचा अ, धन्यवाद मानते, कारण मला यांनी आज अ, पुरस्काराला असं अ, मान्य केलं की मला हे अ, कलाक्षेत्रात मी ॲक्च्युली लहानपणापासून मला आवड आहे आणि त्यांनी मला निवड केली माझी कलाक्षेत्रात असल्यामुळे आणि मला हे खूप अभि अभिमानास्पद वाटते. आणि ह्या अ, क्षेत्रात मी लहानपणापासून माझी आवड म्हणून अ, खूप साऱ्या पुरस्कार मिळवल्या, अ, शाहू पुरस्कार म्हणा किंवा शाळेत लहानपणापासून अ, प्रत्येक अ, क्ष- क्षेत्रात मी अ, सन्मान मिळवलेच आणि एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये माझं अ, नाव नोंद झालेलं आहे सिंगर म्हणून, बेस्ट सिंगर म्हणून. आणि शाहू पुरस्कार मिळा सन्मानित दोन हजार दोन हजार एकोणीस वीस या ह्याच्यात माझा निवड झालेला आहे. आणि आता मी इव्हेंट्स करते, मोठे मोठे प्रोग्राम्स करते, सेलिब्रिटीसोबत शोज पण करते आणि आता <clears throat> सध्या मी स्वतः इव्हेंट्स घेते आणि प्रो प्रोग्राम्स वगैरे करते. आणि आता हा पुरस्काराबद्दल मला तुम्ही अ, निवड केली माझी, त्यामुळे मला खूप आनंद वाटते. आणि ह्याच्या पाठीमागं सर्व सर्वात मोठी म्हणजे अ, जे अ, योगदान आहे ते माझे मिस्टर ॲडव्होकेट शिवकुमार लकडे आणि माझा पूर्ण परिवार आणि आमच्या आई, सासूबाई माझ्या, त्यांचा पण खूप मोठं योगदान आहे. अ, तर धन्यवाद सगळ्यांचे, तुमचे पोलीस मित्र असोसिएशन यांचा. Thank you.